सारखं मोबाईलमध्ये देखो नाही. ब्राईटनेस कमी आहे त्यामुळे दिसत नाही. क्वालिटी आहे ना मोबाईल. जाऊ का बाबा अंकल? गया आली माघारी. शेळ्या बसल्या त्या वर. आईला ह्याच्यामे किती वर बसले ते. यांचं बाळ आणि पिल्ल्या बसलाय. हे गोंट्या काळी शिरड आहे ते. इकडून आले शिरड. चला ते गुरं गेले ते आतमध्ये. आता गाई घेऊन जातो. शेवाळ पाण्यानं. कॅंगा इकडं सरते गुरं. हे आमच्या म्हशी आहेत इकडं आत गेले ते. सकाळ धरणं बघितल्या नाही त्याची बात म्हशी. निवांत बसलो इकडं सभानं. तर आता जाऊन बघा हे पाणी पावसामुळं कसं वाहतंय. त्याला पाणीच आहे सगळीकडं. इकडं गायदाऱ्या एवढं सगळं फारिस्ट आहे. कुशाल चरू द्या कोणी कधी. निवांत आबा गेलं ते शेंगा तोडायला. आज मला एकट्यालाच लावलंय गुरं बघायला. आता फोन केला येतो म्हणलं तर या. तर आता तवर म्हशी येते अलीकडं, तर गाई घेतो पलीकडे साईडला हाणून. कारण की हे का शेळ्या इकडं वर बसल्या ह्या टेकाव. इकडं काय लांडग्याचा एवढा काय बोबाटा नाही, त्यामुळं निवांत चालतंय, नाही तर नाही जमत. हा काय आमची बकऱ्या कुठे गेली? बोला. का मोबाईल खाते का? हो, इकडं मेंढरं बेंढरं आहे ती. हो, इकडं बाबा अंकल ही बसलं ते. नाना हे चारते ती गुरं. म्हशी आहे त्या. आमच्या बकऱ्याला काय होईल ते सांगा. पोट केवढं आहे, हालतंय नुसतं पोटात लाट लाट लाट. तर बघा व्हिडिओ आपला, कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.